काँग्रेस पक्षाकडून सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमदार प्रणितिताई शिंदे ह्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी यत्नाळ होडगी फताटेवाडी होडगी स्टेशन आहेरवाडी बंकलगी संजवाड औराद राजूर बिरनाळ होणमुरगी सिंदखेड मद्रे घोडातांडा आदी गावांना भेट देऊन समस्या जाणून घेतल्या यावेळी बोलताना आमदार प्रणितिताई शिंदे म्हणाल्या की देशातील हुकुमशाही मोदी सरकारच्या धोरणामुळे महागाई बेरोजगारी प्रचंड वाढली बी बियाणे खते औषधी यांच्या किमती प्रचंड वाढले शेतीमालाला हमी भाव मिळत नाही पाण्याचे नियोजन नाही दुधाला आदर मिळत नाही विरोधी पक्षाचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल सोरेन यांना अटक करतात विरोधी पक्षाचे खाते सील करतात विरोधी पक्षाच्या नेत्यांना संसदेत बोलू देत नाहीत निलंबित करतात ही लोकशाही आहे की हुकुमशाही कारादी साहेबांना त्रास देण्यासाठी राजकीय सोडातून सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडली याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडण्यासाठी मी लोकसभा निवडणुकीत उभी आहे यासाठी मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे सोलापूर लोकसभेतील पहिली महिला खासदार होण्यासाठी आपण संधी द्यावी अशी विनंती आमदार प्रणती शिंदे यांनी केली आहे दक्षिण तालुक्यामध्ये अनेक काम या ठिकाणी केले सोलापूरमध्ये विमानसेवा चालू केली आणि आज जी विमान सेवा चालू केली जी उजनी ते पाईपलाईन आणलेली जी विद्यापीठ आणली जे रस्ते त्या ठिकाणी केले मागच्या दहा वर्षात भाजपनी काय केलं मला सांगा एक योजना जरी सांगितली मी चुपचाप खाली बसे का पाडली काळादी साहेबांची चिमणी वैयक्तिक राजकारण ती चिमणी पाडून काय मिळालं दुसऱ्या दिवशी विमान सेवा सुरू झाली का अशी एवढ्या अर्जंटली पाडली जसं काय दुसऱ्या दिवशी विमानसेवा चालू करणार होती त्या गावांमध्ये छावणीचं रूप आलेलं की महिला बाळांना सांगत होते बाहेर पडा आम्ही चिमणी पाडतोय सगळी आर्मी, आर्मी आलेली तिकडे पण अजूनही विमानसेवा सुरू नाही मी चॅलेंज दिलेला सहा महिने जातील आणि हे विमानसेवा सुरू नाही करणार पंतप्रधान त्यांचा खासदार त्यांचा मंत्री त्यांचे एक छोटी विमानसेवा सोलापूरला नाही देऊ शकले निष्क्रिय खासदार काय केलं किती वेळा तुमच्या बाजूनी पार्लमेंट मध्ये बोलले किती वेळा बोलले मला सांगा आणि का तुमच्या तुमच्या अकाउंटमध्ये पंधरा लाख जमा झाले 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 मात तुमच्या झाले जागा तुम्ही खूप हस कोणाच्या झाले सांगा पंधरा लाख जमा कोणाला पीक विमा या ठिकाणी मिळाला मी कलेक्टरला फोन केला सांगितलं पीक विमा तर म्हणाले सोयाबीनचा देतोय की मी म्हणाली आम्हाला किती वेडात काढणार अजून सुन। सोलापूर मध्ये सोयाबीन किती उप कोणी ती उज्ज्वला योजना काय सिलेंडरची योजना समोरून सिलेंडर देतात मागून पिवळं काठ बंद करतात म्हणजे सिलेंडर देतात पण धान्यच नाही तर काय शिजवणार त्या सिलेंडर एवढं तुम्हाला वेळात काढताय हे बीजेपी लोक महागाई कमी झाली का तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपये झालं आणि तरी त्यांना मतदान करणार परत किती युवकांना रोजगार मिळाला मोदीजींच्या माध्यमातून सांगा तुम्हाला मिळाला वाटतं रोजगार तुम्ही खूप खुश वाटता